नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की येणाऱ्या काळात म्हणजे आपल्या ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव वाढतील का किंवा कांदा बाजारभाव घटण्याची शक्यता आहे का आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला कांद्याची विक्री करायला पाहिजे की आणखीन काही दिवस कांदा बाजारभाव वाढण्याची वाट ही पाहावी. या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न मित्रांनो आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा व्हिडिओजवर आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव हे कमेंट्स करतात, त्यामधल्या काही कमेंट्स ह्या चांगल्या असतात तर काही कमेंट्स ह्या निगेटिव्ह असतात. आता जे निगेटिव्ह कमेंट्स करतात त्या शेतकरी बांधवांना फक्त माझं एवढंच निवेदन आहे की त्यांनी आपला हा व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जे काही कमेंट करायची आहे, निगेटिव्ह करायची आहे की चांगली करायची आहे, हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर ठरवा. आणि फक्त व्हिडिओचं थंबनेल पाहून आणि व्हिडिओ पहिला मित्रांनो 20 ते 25 सेकंद पाहून तुम्ही व्हिडिओजवर कमेंट करू नका. चला मित्रांनो, आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहे आणि या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला येणाऱ्या काळात तुमचा कांदा विकावा की साठवावा हे तुम्हाला मित्रांनो तुमचंच ठरवायचं आहे. मित्रांनो, तुमचा कांदा जर चांगल्या प्रतीचा असेल, तुमचा कांदा जर मित्रांनो एक नंबर क्वालिटीचा असेल, तुमच्या कांद्यात जर सड नसेल आणि असली तरीही फक्त ते 1 ते 2% असेल तर तुम्ही येणाऱ्या 15 ते 20 दिवसापर्यंत कांदा बाजारभाव वाढण्याची वाट ही पाहू शकता. मात्र तुमचा कांदा हा जर डॅमेज स्वरूपाचा असेल आणि कांद्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात सड ही असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा कांदा हा विकून ठेवा. त्यानंतर मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे येणाऱ्या काळात आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकार हे कांदा बाजार भावात कुठलाही हस्तक्षेप करणार नाहीये, कारण येणाऱ्या 2 ते 3 महिन्यात महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मित्रांनो मंदात पडण्याचं कुठलंही काम सध्या केंद्र सरकार किंवा राज्य सरकार करणार नाहीये. तिसरा मुद्दा म्हणजे बांगलादेशची मागणी ही मित्रांनो वाढली आहे आणि दिवसेंदिवस बांगलादेशला जे भारताची कांदा निर्यात आहे ही मित्रांनो वाढत चालली आहे. मात्र कांदा निर्यातीचा जो मित्रांनो निर्यात शुल्क आहे या कारणाने मोठ्या प्रमाणात निर्यात होत नाहीये. पण हे असले तरीही बांगलादेशची मागणी ही वाढली आहे, म्हणून येणाऱ्या काळात बाजारभावात सुधारणा होण्याचे चान्सेस हे आहेत. त्यानंतर मित्रांनो, जो आता साठा आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळचा जो साठा आहे हा आता दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे आणि जो कांदा आहे मित्रांनो, कांदा ही बऱ्याच शेतकऱ्यांचा सडत आहे, कांदा खराब होत आहे, म्हणून त्यांना लवकरात लवकर आपला कांद्याची विक्री करावी लागत आहे. यामुळेच येणाऱ्या महिन्याभरात कांदा बाजारभावात आपल्याला थोडीशी तेजी ही मित्रांनो पाहायला मिळू शकते. आपला शेवटचा आणि अगदी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्य सरकार ही केंद्र सरकारकडे आग्रही आहे की केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हे त्वरित मित्रांनो कमी करावं किंवा हे मित्रांनो काढून टाकावं. त्यामधील मित्रांनो राज्य सरकारचा जो एक गट आहे, ज्यामध्ये अजित पवार गटाच्या आमदारांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या निवडणुकीत जर विजय प्राप्त करायचा असेल तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दुखावता कामा नये, म्हणून केंद्र सरकारने त्वरित कांद्यावरील निर्यात शुल्क हे माफ करावं किंवा मित्रांनो कमी करावं. आणि या संदर्भात राज्य सरकारचे जे मंत्री आहेत हे वेळोवेळी केंद्र सरकारच्या मंत्र्यांची भेट घेत आहेत, त्यांना ही सर्व माहिती सांगत आहेत. म्हणून येणाऱ्या काळात कांद्यावरील जे निर्यात शुल्क आहे हे काढून टाकल्या जाऊ शकते किंवा याच्यामध्ये मित्रांनो थोडी कमी ही केली जाऊ शकते. म्हणून या सर्व मुद्द्यांच्या आधारे आपल्याला असं समजते की येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढण्यास स्कोप आहे. मात्र जर तुमच्याकडे चांगला कांदा असेल तरच तुम्ही तो साठवून ठेवा आणि तरच येणाऱ्या काळात तो मित्रांनो कांदा हा भाव घेऊ शकतो. मात्र तुमच्याकडे जर कांदा डॅमेज असेल तर मित्रांनो कांदा बाजारभाव वाढूनही तुमचा याच्यामध्ये फायदा हा होणार नाही. म्हणून डॅमेज कांदा असेल, कांदा जर सडत असेल तर मित्रांनो त्या कांद्याची लवकरात लवकर विक्री करणे हेच मित्रांनो योग्य राहील. तर मित्रांनो याच मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला तुमचा कांदा विकायचा आहे की साठवायचा आहे हे तुम्हाला तुमचं मित्रांनो ठरवायचं आहे. तर माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.